पंतप्रधान नाशकात आले, पण सावरकरांच्या स्मारकाजवळ गेले नाही, संजय राऊतांचा मोदींवर टीकास्त्र. मुंबई, 20 जानेवारी 2024. पंतप्रधान नरेंद्र मोदी काही दिवसांआधी नाशिक दौऱ्यावर आले होते. त्यांच्या या दौऱ्यावर ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिकमध्ये आले, काळाराम मंदिरात गेले, पूजा केली, रॅली केली, राजकीय आरती केली, पण त्यांना भगरच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मारकावर जावं वाटलं नाही. त्यांना सावरकरांची आठवण झाली नाही, त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण झाली नाही. पण आमचे नेते उद्धव ठाकरे तसं करणार नाहीत. राज्यव्यापी शिवसेनेचे राज्यव्यापी अधिवेशन 22 आणि 23 तारखेला नाशिकमध्ये सुरू होत आहे. प्रत्यक्षात 23 तारखेला अधिवेशन असेल. 22 तारखेला काळाराम मंदिरात दर्शन पूजा आणि रामकुंडावर पूजा असा कार्यक्रम असेल. साधारण 5 वाजून 30 मिनिटांनी उद्धव ठाकरे काळाराम मंदिरात जातील. 6:45 वाजता उद्धव ठाकरे गोदातीरावर जातील आणि आरती होईल. याआधी अनेकदा आम्ही शरयू तीरावर आरती केली, पण यावेळी नाशिकमध्ये करू. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या निवासस्थानी जाऊन अभिवादन करतील, असं संजय राऊत म्हणाले.
1:30 वाजता उद्धवजी ओझर विमानतळावर उतरून थेट भगूरला जातील. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या निवासस्थानी किंवा स्मारकाला म्हणा आपण, तिथे भेट देतील. सावरकर स्मारकावर जाऊन आदरांजली अर्पण करतील. आमच्यासाठी तो दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण नाशिकला आलो, अधिवेशन असताना वीर सावरकरांचं स्मरण झालं नाही हे आमच्याकडनं होणार नाही. आम्हाला कोणीतरी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी 4 दिवसापूर्वी नाशिकला आले, काळाराम मंदिरात गेले, प्रचार केला, काय शोभायात्रा की रोड शो केला, पण हे करत असताना त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे या काळाराम मंदिराचे आंदोलनाचे एक प्रणेते होते, किंवा दादासाहेब गायकवाड, साने गुरुजी, आंबेडकर होतेच, यांची आठवण झाली नाही. सावरकर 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 असा जप लावतात भाजपचे लोक, पण प्रधानमंत्री नाशिकला आले, काळाराम मंदिरात गेले राजकीय आरती करण्यासाठी, पण त्यांना सावरकरांचं स्मरण झालं नाही. सावरकरांच्या भगूरच्या स्मारकस्थळी सोडाच, पण त्यांच्या सावरकरांचा साधा नामोल्लेख सुद्धा केला नाही. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. शिवसेना पक्षप्रमुख हे भगूरला जातील, सावरकरांना आदरांजली वाहतील.
आणि त्यानंतर इतर कार्यक्रमांना सुरुवात होईल. मग काळाराम मंदिर, आरती.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.